नमस्कार माझ्या अत्यंत सोशिक, कष्टाळू आणि श्रद्धावान बंधू भगिनींनो. आजचा हा दिवस तुमच्या आयुष्यातील एका भीषण अंधाराचा अंत करणारा आणि भाग्योदयाचा महासंयोग घडवून आणणारा ठरणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ज्या शनिदेवाच्या साडेसातीने तुमच्या आयुष्याची अक्षरशः धूळधाण केली होती, ज्या साडेसातीने तुम्हाला रक्ताचे पाणी करायला लावले आणि पावलोपाव तुमची सत्वपरीक्षा घेतली, ती साडेसाती उद्यापासून कायमची समाप्त होणार आहे. उद्याचा सूर्योदय तुमच्यासाठी केवळ एक नवीन दिवस नसून तो एका नवीन युगाची सुरुवात घेऊन येणार आहे. ज्या 5 राशींच्या आयुष्यातून शनीचा हा कठीण काळ आता संपणार आहे, त्यांना एक अशी गुप्त आनंदाची बातमी मिळणार आहे ज्याची त्यांनी स्वप्नातही कल्पना केली नसेल. हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवणे माझे परम कर्तव्य आहे, कारण तुमच्या कष्टांची आणि अश्रूंची किंमत आता साक्षात न्यायदेवता शनिदेव चुकवणार आहेत. पुढे जाण्यापूर्वी या दैवी मुक्तीचे आणि आनंदाचे स्वागत करण्यासाठी या व्हिडिओला आत्ताच एक लाईक नक्की द्या. तुमचे एक लाईक म्हणजे तुम्ही या नवीन आयुष्यासाठी स्वतःला सज्ज केले आहे असा तो पवित्र संकेत आहे. तसेच कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि तुमच्या अंतर्मनात ज्या ईश्वरी शक्तीवर, ज्या कुलदेवतेवर तुमचा अढळस्य आहे त्या आपल्या लाडक्या देवाचे नाव आवर्जून लिहा. तुमची ही अथांग श्रद्धाच येणाऱ्या काळात तुमचे रक्षण करणार आहे. जर तुम्ही अजूनही आपल्या या आध्यात्मिक कुटुंबाचे सदस्य झाला नसाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यातील कोणतेही जीवन बदलणारे मार्गदर्शन तुमच्याकडून सुटणार नाही. व्हिडिओच्या खाली जे हाईप नावाचे बटन दिसत आहे त्यावर त्वरित क्लिक करा, जेणेकरून ही सकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यात अधिक वेगाने प्रवाहित होईल आणि तुमच्या कर्माचे फळ तुम्हाला त्वरित मिळेल. शनिदेव हे कर्माचे फळ देणारे न्यायप्रिय देवता आहेत. गेल्या 7.5 वर्षात किंवा 2.5 वर्षात तुम्ही जे काही भोगले आहे ते तुमच्या कर्माचा हिशोब पूर्ण करण्यासाठी होते. पण माझ्या प्रिय मित्रांनो, आता शनिदेव तुमच्यावर प्रसन्न झाले आहेत. ज्या 5 राशींबद्दल मी सांगणार आहे त्यांच्या आयुष्यात आतापर्यंत केवळ अडथळे आणि अपमानच आले. तुम्ही रक्ताचे पाणी करून इतरांसाठी झटलात, पण बदल्यात तुम्हाला केवळ फसवणूक आणि उपेक्षा मिळाली. कुटुंबासाठी तुम्ही स्वतःच्या स्वप्नांची होळी केली, तरीही तुम्हाला कोणी समजून घेतले नाही. ही तुमची खरी व्यथा आहे. नातेसंबंधांमध्ये आलेली प्रचंड विरक्ती, विश्वासाला गेलेले तडे आणि ज्यांना तुम्ही आपले मानले त्यांनीच गरजेच्या वेळी फिरवलेली पाठ, यामुळे तुम्ही आतून पूर्णपणे खचून गेला आहात. पण उद्यापासून शनीची ही साडेसाती समाप्त होत असल्यामुळे तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे आता धडाधड उघडणार आहेत. तुमची ही वाईट परिस्थिती बदलण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईप बटन दाबून आपला सकारात्मक निर्धार व्यक्त करा.
आता आपण त्या 5 भाग्यवान राशींबद्दल जाणून घेऊया ज्यांना उद्यापासून ही गुप्त आनंदाची बातमी मिळणार आहे. पहिली रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी गेल्या 7-7.5 वर्षांचा काळ म्हणजे जणू काही अग्निपरीक्षाच होती. तुम्ही प्रत्येक पाऊल जपून टाकले, तरीही तुम्हाला अपयश आणि मानसिक तणावाचा सामना करावा लागला. तुमच्या कष्टाचे श्रेय नेहमीच दुसऱ्यांनी लागले, पण उद्यापासून शनिदेव तुमच्या राशीतून बाहेर पडत असल्यामुळे तुमच्या डोक्यावरचा तो प्रचंड मानसिक भार आता कायमचा हलका होणार आहे. तुम्हाला तुमच्या कष्टांचे असे फळ मिळेल की जग तुमच्याकडे पाहत राहील. ही गुप्त आनंदाची बातमी तुमच्या घराण्याशी किंवा तुमच्या जुन्या अडकलेल्या कामाशी संबंधित असेल. या परिवर्तनाचे स्वागत करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये आपल्या आराध्य देवतेचे नाव लिहून आपला अथांग विश्वास व्यक्त करा आणि या व्हिडिओला लाईक देऊन आपली उपस्थिती नोंदवा. दुसरी भाग्यवान रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी साडेसातीचा मधला टप्पा अत्यंत भयानक होता. तुम्हाला पावलोपाव अपमानित व्हावे लागले आणि ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनीच विश्वासघात केला. तुमची प्रगती का थांबली होती? कारण शनीची वक्रदृष्टी तुमच्या कर्माची परीक्षा घेत होती. पण उद्यापासून ही साडेसाती संपत असल्यामुळे तुमच्या विचारांमध्ये एक विलक्षण स्पष्टता येईल. आतापर्यंत जो मानसिक गोंधळ होता तो आता पूर्णपणे नष्ट होईल. तुम्हाला एखादा असा निरोप मिळेल जो तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल. ही गुप्त वार्ता तुमच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरेल. स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन श्री स्वामी समर्थ कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तिसरी महत्त्वाची रास आहे मीन रास. मीन राशीच्या व्यक्ती अत्यंत संवेदनशील असतात आणि साडेसातीच्या काळात तुमच्या याच संवेदनशीलतेचा लोकांनी गैरफायदा घेतला. तुम्ही कोणाचेही वाईट न चिंतता मदत केली, पण तुम्हाला मानसिक छळाशिवाय काहीही मिळाले नाही. पण उद्यापासून शनिदेवाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. तुमच्या मार्गात येणारे सर्व अडथळे आता आपोआप दूर होतील. तुम्हाला अशी काही गुप्त माहिती किंवा संधी मिळेल ज्याने तुमच्या आयुष्यातील सर्व प्रश्न सुटतील. व्हिडिओच्या खाली असलेले हाईप बटन क्लिक करा आणि सांगा की तुम्ही या विजयासाठी सज्ज आहात. चौथी भाग्यवान रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी शनीची अडीचकी किंवा साडेसातीचा शेवटचा टप्पा खूप कष्टदायक होता.
तुमच्या गुप्त शत्रूंनी तुम्हाला खाली खेचण्यासाठी खूप प्रयत्न केले. तुमची सामाजिक प्रतिष्ठा धुळीला मिळवण्याचे कारस्थान रचले गेले. पण आता उद्यापासून शनिदेव तुम्हाला या सर्व संकटातून मुक्त करणार आहेत. तुमचे शत्रू आता तुमच्यासमोर नतमस्तक होतील आणि तुम्हाला न्यायाचा विजय पाहायला मिळेल. ही गुप्त आनंदाची बातमी तुमच्या आत्मसन्मानाला पुन्हा शिखरावर घेऊन जाईल. कमेंट्समध्ये आपल्या देवाचे नाव लिहून हा आशीर्वाद स्वीकारा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाचवी आणि शेवटची भाग्यवान रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी शनीचे भ्रमण नेहमीच आव्हानात्मक असते. तुम्ही कुटुंबासाठी सर्वस्व दिले, पण तुम्हाला नेहमीच एकटेपणा आणि असुरक्षितता जाणवली. उद्यापासून शनीची ही पीडा समाप्त होणार असल्यामुळे तुमच्या आयुष्यात पुन्हा एकदा सुखाचे आणि मांगल्याचे वातावरण निर्माण होईल. तुम्हाला घराकडून किंवा जवळच्या व्यक्तीकडून एक अशी आनंदाची बातमी मिळेल जी तुमच्या सर्व दुःखांवर फुंकर घालेल. तुमची ही वेळ आता सुवर्णाक्षरांनी लिहिली जाणार आहे. या चमत्काराचे स्वागत करण्यासाठी या व्हिडिओला आत्ताच एक लाईक नक्की द्या आणि हाईप बटन दाबून आपली सकारात्मकता व्यक्त करा. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, शनिदेव जेव्हा फळ देतात तेव्हा ते छप्पर फाडून देतात. उद्यापासून या 5 राशींच्या आयुष्यातील वनवास संपणार आहे. तुमच्या डोळ्यांतील प्रत्येक अश्रूची किंमत आता तुम्हाला मिळणार आहे. स्वतःवरचा विश्वास कधीही गमावू नका. तुम्ही केवळ सामान्य व्यक्ती नाही, तर तुम्ही एक जिद्दी योद्धे आहात. ज्या लोकांनी तुमची थट्टा केली त्यांना आता चोख उत्तर देण्याची वेळ आली आहे. ही गुप्त आनंदाची बातमी तुम्हाला केवळ आनंदच नाही, तर एक प्रकारची सुरक्षितता आणि सन्मान मिळवून देईल. आयुष्यात जेव्हा सर्व मार्ग बंद वाटतात तेव्हाच ईश्वरी प्रकाश आपल्याला मार्ग दाखवतो. उद्याचा दिवस तुमच्यासाठी तोच प्रकाश घेऊन येत आहे. पुन्हा एकदा विनंती करते, कमेंट्समध्ये आपल्या देवाचे नाव लिहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या प्रवासात सहभागी व्हा. हा बदल स्वीकारण्यासाठी तुमची श्रद्धा डोंगरासारखी अढळ हवी. व्हिडिओला दिलेले लाईक आणि कमेंट्समध्ये लिहिलेले श्री स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यात चमत्कारी बदल घडवून आणतील. शनिदेव हे केवळ शिक्षा देत नाहीत, तर ते कष्टांचे चीज सुद्धा करतात. मेष, वृषभ आणि इतर राशींच्या लोकांसाठी सुद्धा हे बदल मार्गदर्शक ठरणार आहेत. तुमची प्रगती आता कोणीही रोखू शकणार नाही. उद्यापासून तुमच्या नशिबाचा उदय होणार आहे. ही गुप्त आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचल्यावर तुमची मान गर्वानं ताठ होईल. चॅनलशी कायमचे जोडलेले राहा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. हाईप बटन दाबून आपला उत्साह जगाला दाखवा.
शेवटी पुन्हा एकदा सांगते की काळ बदलतो आणि तो तुमच्यासाठी आता बदलला आहे. तुम्ही आजवर जे काही गमावले आहे त्या प्रत्येक सुखाच्या क्षणाची भरपाई हा काळ करेल. उद्यापासून होणारी शनीची ही मुक्ती तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा वळणबिंदू ठरेल. स्वतःवर प्रेम करा, तुमच्या ईश्वरावर विश्वास ठेवा आणि या शुभ बदलाचे खुल्या मनानं स्वागत करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि प्रियजनांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या सत्याची जाणीव होईल. आयुष्य खूप सुंदर आहे आणि तुमच्यासाठी ते अधिक समृद्ध होण्याचे दिवस आता सुरू झाले आहेत. पुन्हा एकदा तळमळीनं विनंती करते, आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. कमेंटमध्ये आपली श्रद्धा व्यक्त करा, सबस्क्राईब करा आणि हाईप बटनवर क्लिक करून या सकारात्मक ऊर्जेचा आनंद घ्या. जय श्री स्वामी समर्थ. तुमचं नशीब आता नक्कीच बदलणार आणि तुम्हाला मोठा न्याय मिळणार, हा माझा शब्द आहे. तुमच्या मनात जी अस्वस्थता आहे ती आता पूर्णपणे संपेल. या जगात कोणीही कायमचा दुःखी राहत नाही. तुमच्या दुःखाची सीमा आता संपली आहे. आता फक्त प्रकाशाकडे आणि खऱ्या सुखाकडे वाटचाल करायची आहे. या व्हिडिओला लाईक करणे म्हणजे तुम्ही स्वतःला त्या प्रकाशाकडे नेण्यासाठी तयार आहात. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिणे म्हणजे तुम्ही त्या शक्तीला साथ घालत आहात जी तुमचे रक्षण करत आहे. सबस्क्राईब करणे म्हणजे तुम्ही ज्ञानाच्या प्रवाहात सामील होत आहात आणि हाईप बटन दाबणे म्हणजे तुम्ही तुमच्या विजयाची अधिकृत घोषणा करत आहात. तुम्हा पाचही राशींच्या बंधू भगिनींना पुन्हा एकदा कळकळीने सांगते, स्वतःला कधीही कमी लेखू नका. तुमच्यात ती ताकद आहे जी संकटाचा सामना करून स्वतःचे अस्तित्व सिद्ध करू शकते. केवळ श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा आणि या येणाऱ्या सत्याचे स्वागत करा. तुमची भरभराट आता अटळ आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण मार्गदर्शनासह. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी रहा. तुमची वेळ आता सुरू झाली आहे. विजयी व्हा. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. तुमचं कल्याण होवो. शुभम भवतु. वळू नका, मागे पाहू नका, फक्त यशाच्या दिशेने चालत रहा. ईश्वरी संकेत तुमच्या पाठीशी आहेत आणि लवकरच सर्व काही ठीक होईल. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आठवण करून देते, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचं कल्याण होवो. जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.